रोज रोज नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज आपण मस्त असा डाळ तांदळाचा पौष्टिक असा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हा नाश्ता पहा काय मस्त असा मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार तयार झालेला आहे. खायला अतिशय टेस्टी आहे आणि ह्या नाश्त्यासोबत आपल्याला कुठलीही चटणीची आवश्यकता लागत. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी डाळ आणि तांदूळ अगोदरच भिजत ठेवलेले होते. साधारणतः 5 ते 6 तासापूर्वी हे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले होते. आता तांदूळ किती घ्यायचा आणि डाळ किती घ्यायचं, तर 2 कप तांदूळ आणि 1 कप चणा डाळ असं हे प्रमाण मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तांदूळ कुठचा वापरायचा, तर घरातला कुठलाही तांदूळ तुम्ही या ठिकाणी या नाश्त्यासाठी वापरू शकता किंवा रेशनचा तांदूळ असेल तर तोही वापरला तरीही चालेल, जर नसेल तर आपला घरातला तांदूळ घेतला तरीही चालेल. आता हे तांदूळ आपण पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया. आता जेव्हा आपण हे डाळ तांदूळ स्वच्छ धुणार असू तेव्हा आपल्याला हे जे डाळीचं आणि तांदळाचं वरचं जे पाणी आहे ना ते अजिबात फेकू द्यायचं नाही, कारण जेव्हा आपण डाळ तांदूळ मिक्सरला दळू ना तेव्हा आपल्याला हे दळत असताना थोडं थोडं पाणी आपण हे डाळीचं आणि तांदळाचं त्यामध्ये मिक्स करून ते मिश्रण वाटून घेणार आहोत आणि त्यामुळे आपलं जे पीठ तयार होणार आहे ना ते फर्मेंट होण्यासाठी सुद्धा छान मदत होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचं आणि नंतरचं जे पाणी आहे ना फेकून न देता डाळ वाटण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं पाणी न टाकता जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे ना साईडला काढून ठेवायचं आहे आणि त्याच भांड्यामध्ये जे डाळ आणि तांदूळ भिजलेले आहे ते आपल्याला मस्त असे मिक्सरला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. जे डाळ तांदळाचं पाणी आहे तेच वापरून मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला दाखवते, एकदम मस्त बारीक ही पेस्ट माझी तयार झालेली आहे. आता एका पातेल्यामध्ये आता हे मिश्रण मी काढून घेणार आहे आणि बाकीचं जे राहिलेले डाळ तांदूळ आहे ते सुद्धा सेम पद्धतीने आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. आता आपलं जे मिश्रण आहे ना हे तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला 5 मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे फेटाल ना तेवढं हे हलकं होणार आणि हे त्यात काही एअर बबल्स जमा झालेले असेल ते सुद्धा निघून जातील. अगदी छान असं फेटून घेतलं. त्यानंतर आपण जे तयार करून घेतलेलं हिरव्या मिरचीचं, लसणाचं आणि अद्रकचं जे वाटण आहे ना ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यापूर्वी यामध्ये मी पाव वाटी फ्रेश दही घालत आहे.
दही नसेल तर ताक वापरू शकता किंवा ताक नसेल तर अर्ध्या लिंबाचा रससुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. हे आपल्याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे मिश्रण, त्यासाठी यामध्ये मी पाववाटी दही घातलेलं आहे. जो हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला होता तो सुद्धा सर्व टाकलेला आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. लगेचच यामध्ये मी अर्धा चमचाभर हळद टाकलेली आहे. आता यावरतून आपल्याला कडकडीत तेलाची फोडणी घालायची आहे. तर 3 चमचेभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. जिरं, मोहरी आणि एक पाव चमचाभर हिंग घातलेला आहे. आता ही फोडणीसुद्धा आपल्याला ह्या मिश्रणाच्या वरतून घालायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर ढोकळा बनवाल ना अतिशय भारी लागतो. नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा हा थोडासा वेगळा आहे, त्यामुळे हा ढोकळा नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय भन्नाट लागतो. यासोबत आपल्याला कुठल्याही वेगळ्या चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. हा अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला ढोकळा आहे. तर आता हे सर्व जिन्नस मी छान एकजीव करून घेतलेले आहे. एकजीव केल्याच्या नंतर हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला साधारणतः 8 ते 10 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. इन्स्टंटही ढोकळा बनवायचा असला तर तुम्ही यामध्ये एक इनोचं पॅकेट घालून लगेचसुद्धा ढोकळा बनवू शकता. परंतु जर फर्मेंट झालं ना तर ह्याचा जो ढोकळा आहे ना हा छान असा फुलला जातो. आता हे जे मिश्रण आहे ना हे मी रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्हाला दिसत असेल आपलं जे मिश्रण आहे ते छान असं फर्मेंट झालेलं आहे, पीठ छान असं फुललं आहे. आता हे आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता हे जे पीठ आहे ना हे आपल्याला अजिबात पातळ करायचं नाही, याची जी कन्सिस्टन्सी आहे ही आपल्याला अशीच ठेवायची आहे. पाण्याची इथं आवश्यकता लागणार नाही, फक्त आपल्याला हे छान एकाच डायरेक्शननी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता या तयार झालेल्या पिठापासून तुम्ही अप्पम बनवू शकता किंवा जर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर डोसे बनवू शकता. फक्त आपल्याला ह्या पिठामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि डोसे किंवा इडली बनवायची असेल किंवा अप्पम बनवायचे असेल तर तुम्ही ह्यापासून बनवू शकता. तर मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण लगेचच याचा ढोकळा बनवायला घेऊया.
यातच आपल्याला लगेच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये जर तुम्हाला साखर आवडत असेल तर एक चमचाभर साखर तुम्ही घालू शकता, त्यानेही छान अशी टेस्ट आपल्या ढोकळ्याला येणार आहे. आता ढोकळा बनवण्यापूर्वी आपल्याला यामध्ये पाव चमचाभर खाण्याचा सोडा घालायचा आहे किंवा इनो घालायचा आहे. त्यामुळे आपला जो ढोकळा आहे हा मस्त असा मऊ आणि जाळीदार तयार होणार आहे. कारण जर सोडा घातला नाही तर आपला जो ढोकळा आहे ना खाताना घशामध्ये अडकण्याची शक्यता असते. त्यासाठी यामध्ये शक्यतो खाण्याचा सोडा किंवा इनो जरूर वापरा. कारण इनो किंवा खाण्याचा सोडा जर वापरला तर आपला जो ढोकळा आहे हा दिवसभरापर्यंत मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार राहील. यासाठी यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा किंवा इनो वापरायचा आहे. आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. ताटाला मी अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे.
तर आता एखाद्या ताटात किंवा पातेल्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये तुम्ही हे मिश्रण वाफवण्यासाठी ठेवू शकता. वरतून थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. यावरतून थोडीशी काळी मिरी पावडर टाकली तरीही आपला जो ढोकळा आहे हा छान लागतो. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आपण जेव्हा मिश्रणामध्ये इनो किंवा खाण्याचा सोडा घालणार असू त्याच्या अगोदर आपल्याला अजून एक तयारी करायची आहे. जे पाणी आहे ना ते आपल्याला कढाईमध्ये किंवा ज्या कुठच्या भांड्यामध्ये आपण वाफवणार असू ते आपल्याला अगोदरच उकळवायला ठेवायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा जो ढोकळा आहे ना हा वाफवायचा आहे. कारण सोडा किंवा जो इनो आहे याला गरम पाण्याची वाफ लागली की तो खूप पटकन ॲक्टिव्ह होतो आणि जो काही पदार्थ आपण शिजवण्यासाठी ठेवणार असू तो छान असा शिजला जातो, छान अशी जाळी पडते. यासाठी कुठलाही ढोकळा किंवा इडली जे आहे ना ते आपल्याला अगदी उकळत्या पाण्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती आपण हा शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटाच्या अगोदर आपल्याला हा ढोकळा अजिबात उघडून बघायचा नाही. आपण सारखा सारखा जर उघडून बघितला तर हा जो ढोकळा आहे ना हा बसतो आणि व्यवस्थित शिजला जात नाही. त्यासाठी 15 मिनिटापूर्वी आपल्याला हा ढोकळा अजिबात उघडून बघायचा नाही. 15 मिनिटं झालेली आहे. ढोकळा चेक केला तर व्यवस्थित असा शिजला आहे. आता हा काढून घेऊया आणि याला आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता हा जो ढोकळा आहे ना हा थंड होत आहे तोपर्यंत यावरतून टाकण्यासाठी आपण तडका तयार करून घेऊया किंवा असाचही खाल्ला विदाऊट तडका तरीही छान लागतो. इथे मी तडका पॅनमध्ये 2 चमचेभर तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं. लगेच 1 चमचाभर मोहरी घातली, काही हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कढीपत्त्याची पानं आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता यातच लगेच 1 ग्लासभर पाणी टाकून घेऊया. आता या फोडणीमध्ये आपल्याला 1 चमचाभर साखर घालायची आहे आणि सोबतच कोथिंबीर इथे मी बारीक कापून घेतलेली आहे ती सुद्धा टाकून घेऊया. आता कोथिंबीर टाकल्याच्या नंतर या फोडणीला छान खळखळून उकळी आणायची आणि उकळी आल्याच्या नंतर लगेचच गॅस बंद करायचा. इथे आपली फोडणी तयार झालेली आहे आणि जो ढोकळा आहे तो सुद्धा आपला थंड झालेला आहे. गरम गरम असताना कट करू नका, व्यवस्थित कट होत नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर मी आता बारीक कापून यावरतून घालून घेणार आहे आणि जो आपण फोडणी किंवा जो तडका तयार केलेला होता तो आता यावरतून आपण टाकून घेणार आहोत. आता हा जो ढोकळा आहे ना हा आपण ट्रायंगल पीसमध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी आकारात कट केला तरीही चालेल किंवा मी जसं ट्रायंगल शेपमध्ये कट करत आहे त्या शेपमध्ये कट केला तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे पीसेस कट करू शकता. त्यानंतर हा जो ढोकळा आहे ना हा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा चमचाभर तेलावरती दोन्ही बाजूनी छान असा क्रिस्पी करून घ्यायचा आणि हा ढोकळा खायचा, अतिशय भारी लागतो. तर हे पहा काय मस्त असा आपला हा डाळ तांदळाचा ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. अतिशय जाळीदार तयार झालेला आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीतसुद्धा तयार झालेला आहे. आता हा जो ढोकळा आहे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही 1 चमचाभर तेलावरती जर अगदी खरपूस असा दोन्ही बाजूनी जर भाजून घेतला आणि खाल्ला ना तर अतिशय भारी लागतो. यासोबत आपल्याला वेगळी कुठली चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आता यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक घातल्यामुळे आपल्याला वेगळी चटणी बनवावी लागली नाही किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा असाचही खाल्ला तरीही तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर आपला मस्त असा हा डाळ तांदळाचा ढोकळा इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची ही ढोकळ्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करून जा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा ही रेसिपी जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.